दादांच्या प्रचारासाठी आज सकाळपासून आम्ही नरवाड बेडक मालगाव आणि आज ज्या भोशे गावांना वसंतदादांच्यावर मातृवत आणि पितृवत प्रेम केलं दादांच्या विचारावर प्रेम केलं अशा या भोशा गावामध्ये आम्ही इथं आलेलो आहे आज माझ्यासोबत उद्याचे आपल्या विधानसभेचे उमेदवार म्हणजे दादांच्या विचाराचे उमेदवार विज्ञान माने आहेत आज त्यांच्याबरोबर जी टीम आली आपल्या गावामध्ये त्या सिने अभिनेत्री सोनाली पाटील आहेत त्या विशाल पाटलांचे ते नातेवाईक आहेत पाटलांच्या प्रचाराला पाटीलच आलेले आहेत त्यांचं भोसे गावामध्ये आपल्या सर्वांच्या वतीनं मी स्वागत करतो जरा आपण टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करा त्यांच्याबरोबर या ठिकाणी त्यांच्या सह अभिनेत्या मोनालिसा बागलताई आहेत त्यांच्या भगिनी इथं या ठिकाणी आल्या माझी बायको पण या ठिकाणी आल्या आम्ही घरदार सोडून आज वसंतदादांच्या विचारानं पूर्व भागामध्ये राष्ट्रवादीचा त्याग करून आम्ही कार्यकर्णी बरखास्त केली गुरुजी परवा चंपताईनी हे मी जाहीरपणानं मी सांगतो आपल्याला की आपल्याला परत एकदा ज्या वसंतदादांनी मी आणि माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये जे हिमालय एवढं काम केलं त्याच्या पाठीमागे काँग्रेस पक्ष ही प्रेरणा आहे आमच्यातनं काँग्रेस पक्ष वजा केला तर आम्ही सार्वजनिक जीवनात शून्य आहोत हे दादानी आपल्या स्वतःच्या आत्मचरित्रामध्ये लिहिलेलं होतं ज्यावेळी दादा काँग्रेस पक्ष अडचणीत असताना त्यांनी राजकारण संन्यास घेतल्यानंतर सुद्धा राजकारण संन्यास सोडून काँग्रेस वाचवायला आले पण ज्या ज्या काँग्रेसनं त्याच काँग्रेसनं आज दादांच्या नातवावर अन्याय केला आहे पण दादांच्या नातवानं कधी काँग्रेस सोडली नाही आज दादांचा विचार पुन्हा एकदा या काँग्रेसला दादांचा विचार एकदा पुन्हा आपल्या या लोकसभेच्या निमित्त निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या या भागामध्ये पोचवायचा आहे आपल्या ज्या काही योजना आहेत त्या योजना पूर्ण करण्यासाठी आपल्याला विशालदा आपण परवा भाषण ऐकलं असेल की एवढा चांगला वक, वक, वक्ता एवढा चांगला विचाराचा खासदार आपल्याला यापुढे संसदेत पाठवावा लागणार आहे दहा वर्षे आपली जनता चांगलीची पूर्णपणे मागे गेलेली आहे आणि आपल्याला जर परत एकदा आपल्या या भागाचा विकास दादांच्या काळामध्ये जसा झाला त्या विकासाला चालना देण्यासाठी पुन्हा एकदा सात तारखेला आपल्याकडे वीस उमेदवार आहेत वीस उमेदवार आहेत दोन मशनी आहेत पहिल्या मशनीकडे जायचं नाही दुसऱ्या मशणीवरचं पहिल्या एक नंबरचं बटन जित्र लिपापाय म्हणजे बंद पाकिट म्हणजे हयरचं पाकिट आपण देतो त्या हायरच्या पाकिटाच्या समोरचं बटन दाबायचं आहे आणि विशालदा लोकसभेच्या नव्या संसदेत आपला नवा खासदार नव्या संसदली इमारत त्या नव्या संसदेच्या इमारतीमध्ये आपल्याला नव्या विचाराचा आपला खासदार पाठवायचा आहे त्यासाठी आपण सर्वांनी जास्तीत जास्त त्या, त्या दिवशी कोणीही घरात राहिले नाही मतदानाला बाहेर पडलं पाहिजे उन्हाच्या अगोदर जाऊन आपला पहिला मताचा अधिकार आपण बजावावा ही विनंती करतो धन्यवाद आता होणाऱ्या या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं दारांची सांगली म्हणून जी ओळखली जाते त्या सांगलीच्या या भागामध्ये राहिलेले आताचे उमेदवार माननीय विशालदादा पाटील एक खंबीर आणि युवा नेतृत्व त्यांच्या पाठीशी आपण सर्वांनी राहावं एवढीच विनंती करते आणि आम्ही सुद्धा आमच्या पदाचा राजीनामा देऊन राष्ट्रवादीच्या पदाचा राजीनामा देऊन या विशालदादांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे राहिलो आहोत तर आपणही सर्वांनी चांगल्या पद्धतीने त्यांना मतदान करून निवडून आणूया आणि त्यांचं चिन्ह आहे लिफाफा आणि ह्या लिपाप्या तुम्ही चांगल्या पद्धतीने देऊन घेऊन दादाला आपल्या लोकसभेसाठी पाठवूया आणि एक खंबीर असा पाया निर्माण करूया त्याशिवाय यातून हे भाजपचं हे सरकार हटणार नाही आणि हे हटवायचं असेल तरच आपल्याला या लोकसभेच्या निवडणुकीत हे आपल्याला करावं लागेल आणि या चिन्हावर शिक्कामोर्तब करावं एवढीच विनंती करते थांबते जय हिंद जय महाराष्ट्र चांगली लोकसभा निवडणुकीसंदर्भात माननीय विशालदादा पाटील अपक्ष उमेदवार या ठिकाणी आहेत त्यांच्या प्रचार प्रचारासाठी सोनाली पाटील त्याशिवाय मोनालिसा बागर आणि विज्ञान माने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत त्यांनी गाव गावामध्ये घरटी जाऊन प्रचार केलेला आहे त्यांना चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि गावकऱ्यांचा सुद्धा प्रचंड प्रतिसाद आहे आता सुरुवातीला काँग्रेसचं त्यांना तिकीट मिळालं असं अपेक्षा होती परंतु काँग्रेसचं तिकीट न मिळाल्यामुळं त्यांच्याबद्दल सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात सांडबूती मिळालेल्या आहे आणि या लॉटेवर लाटेवर स्वार होऊन जे या सांगली लोकसभा मतदारसंघातून प्रचंड मताधिकारी निवडून येणार आहेत याची मी ग्वाही देतो त्यांचं चिन्ह आहे लिपापा म्हणजेच पाकिट पाकिट या चिन्हावर सर्वांनी मतदान करून त्यांना प्रचंड मतांनी निवडून द्यावं असे मी सर्व गावकऱ्यांना विनंती करतो